कोपरगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक नऊमधून सौ बीना विनय भगत यांचा उमेदवारी अर्ज दाखल. कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसचे बिगुल वाजताच शहरात राजकीय घडामोडींना वेग आला असून इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. काल सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उमेदवारी अर्ज भरण्याचा अंतिम दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने प्रभाग क्रमांक नऊमधून सौ बीना विनय भगत यांनी नगरसेवक पदासाठी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी बोलताना सौ भगत म्हणाल्या की, प्रभाग क्रमांक नऊमध्ये अद्याप अनेक मूलभूत विकास कामांची गरज आहे. नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. दरम्यान त्यांचे पती विनय भगत यांनीही प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना सांगितले की, आम्ही निवडून आलो तर प्रभागात जास्तीत जास्त विकास कामे राबवण्याचा आमचा मानस आहे. विशेषतः ठेकेदारी लॉबी याच्यावर सर्वात पहिले निर्बंध घालणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मुळातच अ, स्वर्गीय बाळासाहेब च- ठाकरे यांना वंदन करून मी आज मशाल हे चिन्ह हातात घेतलेलं आहे आणि अ, शिवाजी महाराजांचे विचार आणि अठरा पगड जातींना घेऊन शिवाय अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे- यांच्या नेतृत्वाखाली आणि ब- सौ सपना भ- भरत मोरे या- यांचे पण मी अ, नेतृत्व स्वीकारून ब- बाळासाहेब ठाकरे या उद्धव गटामध्ये प्रवेश केला आहे. बाळासाहेब ठाकरेंचे विचार जसे होते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या विचारांना पुढे घेऊन मला पुढे जायचं आहे.
का वाटलं तुम्हाला निवडणूक लढवावी?
निवडणूक लढवाई म्हणजे मा माझे मिस्टर विनय भगत हे अ, प- पहिल्यापासून या एक आंदोलन करते तर आहेतच, पण समाज कार्यामध्ये पण त्यांचा मोठा हातभार आहे. कुठल्याही पक्षाचं नेतृत्व नसताना ते अ, समाजातील प्रत्येक प्रश्न आयदींचे समाजापुढे, लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न करतायत. पण मला आम्हाला एक असं जाणवलं की जर आपल्याकडे जर पक्षाच पक्षाचे किंवा एक अ, आपण नगरपालिकेत वगैरे जर अ, क- कामकाज पाहणं पाहत असू किंवा हे असू तर आपण बऱ्यापैकी लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो, ते सोडवू शकतो. म्हणून ही एक संधी आली म्हणून.
काय नेमकं प्रभागासाठी तुझं विजन असणार?
आता माझा प्रभाग जो आहे अ, बैल बाजार रोड, संजय नगर, म्हणजे वॉर्ड क्रमांक नऊ हा आहे. मुळातच हा जो आहे थोडासा स्लम एरिया आहे आणि प- तिथे बरेचशा प्रमाण म्हणजे सगळ्यांनी सांगितलं म्हणजे ब- जो कोपरगावचा मेन प्रश्न आहे पाणी, गटार आणि धूळ, तो तर तिथे आहेच, पण ह्याच्या पलीकडे जाऊन तिथे जे अ, पेपर ब्लॉकचं जे क- पे- ब्लॉकचं जे काम झालेलं आहे ते देखील सगळं असं वरती आलेलं आहे. ते पावसाळ्यात लोकांना ते सगळं पाण्याचा त्रास होतो तिथे. आणि मोठा नाला आहे, तो नाल्याचं दुर्गंधी आणि पाणी ब- म्हणजे पूर जरी आला तर तो नाल्याला पाणी येतं पूर्णपणे, लोकांच्या घरामध्ये घुसतं ते. त्याचाही मला म्हणजे विचार करून त्याचं ब- मोठे ड्रेनेज लाईन वगैरे टाकता आलं तर ते करायचा प्रयत्न आहे माझा.
जय महाराष्ट्र. आजपर्यंत गावाकरता भांडत आलो. गाव हे आपले, कोपरगाव शहर माझा गाव माझा अभिमान. या याच्या मुद्द्यात आम्ही पूर्ण संपूर्ण शहरामध्ये एक आंदोलन करते वगैरे सगळं आम्ही कामं करत आलो. आंदोलन करताना अशा प्रकारे असं जाणवलं आलं का आम्ही सामाजिक काम करत होतो, त्याच्याबरोबर आंदोलन काम करत होतो. असं जाणवलं का अधिकारी अधिकारी वर्ग हा प्रशासन हे ऐकत नाही. मग प्रशासनावर जर ज- जरब बसवायचं असेल तर काहीतरी करण्यासाठी मग त्याकरता आपल्याला नगरपालिकेत जावं लागेल. म्हणून या अनुषंगाने मी माझी पत्नी सौ बीना विजय भगत हिला महिला जनरल वॉर्डमधून ओ- योगायोगाने उमेदवारी आली, मशाल चिन्ह. मग आतापर्यंत मी सामाजिक काम करत होतो, पण बाळासाहेबांचे विचार ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आतापर्यंत मी कुठल्याच पक्षात प्रवेश केलेला नव्हता, पण आता भांडत आलोय, भांडून भांडून थकलो आम्ही, भांडून भांडून थकलो. मग शेवटी काहीतरी करायसाठी मग आम्ही या पक्षाची विचार विचारधारा घेतली आणि एकमेव कोपरगाव शहरामध्ये एकमेव पक्ष असा आहे शिवसेना, हा सगळ्यांना न्याय देऊ शकतो. तुम्ही तसं पाहायला गेलं तर कोपरगावमध्ये सगळे सत्तेमध्ये, मग जर सत्तेमध्ये तर मग कोपरगाव शहराचा विकास का नाही झाला? आमदार तिथे सत्तेत आहे, नगरसेवक नगरपालिका सगळे सत्तेत आहे, दोन्ही पक्षाचे बलाढ्य सगळे सत्तेमध्ये. मग निधी आणायचा ठरला, कोटीच्या कोटीचे बोर्ड लागत आहे, बॅनर लागत आहे, सगळ्या भागात कामं झाली. आमचा हा नऊ नंबर प्रभाग हो- हा जुना आठ, आत्ता प्रभाग नऊ झाला, हा दलित वार्ड आहे. पण आजपर्यंत ह्या प्रगा प्रभागामध्ये आमदार निधीतून गेल्या सहा वर्षात एक रुपयाचं काम झालेलं नाही. नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा काही काम झालंय का नाही झालंय याची कुठं काही ही नोंद नाहीये. जसं आम्ही प्रभागामध्ये फिरतोय तसं लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अनेक समस्या आम्ही आतापर्यंत गावचे आंदोलन केलं. पहिल्यांदा मला कळालं का प्रभागामध्ये एवढ्या अडचणी, या जर अडचणी आधीच माहीत असत्या तर पहिलं क- प्रभागात गेलेलो असतो. सगळ्यात मोठा कोपरगाव शहरातला नाला, हा नाला ब्लॉक काही राजकीय लोकांनी तो पुढे कुठे कुठेतरी ब्लॉक केला, जाणीवपूर्वक त्याच्यावर काहीतरी अतिक्रमण केलेले. तो दरवेळेला पाण्याचा कोपरगाव मध्ये जर पूर आला तो पाण्याचा पूर तो दा- दबकले जातो आणि कोपरगाव शहरात परत बॅक वॉटर म्हणून हे गोकुळनगरीपर्यंत परत ते बॅक पाणी वापरलं जातं. तेच पाणी लोकांच्या घरामध्ये घुसलं जातं. वर्षानुवर्ष तेच ड्रेनेजच्या लाईनी, नगर वाढली पण ते ड्रेनेजच्या लाईनी बदललेल्या नाही. आम्ही माहितीच्या अधिकाराखाली न- नगरपालिकेला अर्ज करतो, नगरपालिकेचे सीओ जाणीवपूर्वक उडवाउडीचे उत्तर देत आहे. माहितीच्या अधिकाराचा दुरुपयोग, म्हणजे जे अधिकार दिलेला आहे म्हणजे सरकारने एक लोक पाहिलं हे करण्यासाठी माहितीचा अधिकार, त्याचे सुद्धा या लोकांनी प्रशासनाने थट्टा चालवली. प्रशास प्रशासकच नाहीये. तर मला असं म्हणायचंय, या गोष्टी सगळ्या निसरायसाठी मला हिला उमेदवारी द्यावा लागते. हिच्या मार्फत मला असं एकंदरीत असं हे आशा आहे की हिच्या मार्फत मी सगळे प्रभागातील कामं, गावातील कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. तसेच आमचे जे पक्षाचे जे नगराध्यक्ष आहे सौ सपनाताई भरत मोरे, त्यांचे मिस्टर सौ मिस्टर श्री भरत मोरे आणि आम्ही सोबत काम करतोय, सोबत आंदोलक आहोत. आम्ही सगळ्या गोष्टीचे आंदोलन करतोय, रस्त्याचे असो, कोणते हायवेचे असो, कुठले खड्डे असो, सगळे इथं आम्ही आमचे मित्र अनिल गायकवाड अण्णा यांच्या सोबत आम्ही सगळे कामं सोबत करत आलेलो आहे आणि इथून पुढे आम्ही करणार आहे. गावाला एकच खात्री देतो, हिला जर जेवढं तुम्ही जास्तीत जास्त मतांनी निवडून द्याल तेवढं मी ते गावाचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करणारच आहे. उद्या निवडणुकीचा निकाल एक्स वाय झेड लागू, आम्ही पडू जडू, आम्ही परत उद्या परत आम्ही नगरपालिकेत भांडायला आम्ही तर तयारच आहे. आमचं असं एकच म्हणणं आहे, जर आम्ही निवडून आलो तर जास्तीत जास्त कामं करण्याचा आम्ही खूपच मानस ठेवलेला आहे. आमचे नगराध्यक्ष हे सौ महिला महिला असल्यामुळं त्यांना महिलांची जाण आहे. कोपरगाव शहरामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे महिलांचं शौचालय. त्या टोकापासून सुरुवात होती तर गावाच्या टोकापर्यंत कोपरगाव नगर परिषदेने सर्व शॉपिंग सेंटरांना परवानग्या दिलेल्या आहे, पण एकाही शॉपिंग सेंटरमध्ये अधिकृतपणे एकाही जेंट्स असो किंवा महिला शौचालय हे नाहीये. तसं जर नियमाने पाहायला गेलं तर कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक कॉम्प्लेक्सला ही पार्किंग आणि शौचालय हे कंपल्सरी असतं, पण इथल्या अधिकाऱ्यांनी खाल्ले का कॉम्प्लेक्सवाल्यांनी खाल्ले याचं संशोधन अजूनपर्यंत लागलेलं नाही. सगळ्यात मोठी जाणवणार जाणवणारी समस्या म्हणजे येऊन पार्किंग, येऊन जाऊन आले का आमच्या गोरगरिबाच्या टपऱ्या काढायच्या मोठमोठे. आता तो एक बिल्डर आलेला आहे, तो आका का काय वाका आहे, तो नुसतं कोपरगाव गिळायलाच निघालेला आहे. कोपरगाव शहरामध्ये सगळ्यात जास्त जर अधिकृत कॉम्प्लेक्स जर बांधलेले असेल तर त्या माणसाने बांधलेले, नाव घ्यायची माझी काय आवश्यकता नाही, तुम्हाला सगळं माहितीच आहे चित्र. सगळ्या विदाऊट परमिशन ओपन स्पेस गिळंकृत करून घेऊन घेतले, नाले तर दाबलेच, अनेक त्याच्यावर केसेस खटले आहेत, ते बोलणारे बोलतील. मी नगरसेवक पदासाठी आहे, पण माझी एकच विनंती आहे, सौ बीना विजय भगत आणि सौ सपनाताई भरत मोरे यांना तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावे आणि कोपरगाव शहरातील आणि पूर्ण याचं काम करण्यासाठी हे आम्ही कायम कटिबद्ध राहू. हा आमचा वचननामा आहे किंवा व- वचन काय म्हणतो आपण, शब्द देतो.
तुमचं काय विजन राहणार वार्डासाठी?
आम्ही वार्ड आजपर्यंत कोपरगाव शहरात आम्ही बोलून नाही दाखवणार, करून दाखवणारे लोक आहे. आम्ही समाजाकरता भांडत आलेलो आहे, लोकांच्या क- छोट्या छोट्या प्रश्नाकरता भांडत आलेलो आहे. तर हा वार्ड आपला राहणार आहे, गाव आपलं आहे. सौ सपनाताई भरत मोरे आणि सौ वीणा भगत या आमच्या मशालेचे जे न- जर नगरसेवक जर सगळे निवडून आले तर आम्ही गाव हे कोपरगाव जसं पहिलं जे म्हणायचे कॅलिफोर्निया, कॅलिफोर्नियाची ओळख पुसून धुळगाव झाली. पाणी न नदीतून पाणी वाहतो, थेंबर पाणी नाहीये. एवढ्या कोटीच्या कोटी योजना आल्या, चोवीस तास पाणी देणार होती, पाच दिवस आड पाणी, ते बी अशुद्ध. अहो छोट्या छोट्या गोष्टी, कचरा डेपोचं एवढं मोठं आंदोलन केलं, त्याच्यात भ्रष्टाचार. कोणतं असं कोणतं काम नाही त्याच्यात भ्रष्टाचार नाही. वार्डात गल्लीत पेवर ब्लॉक बसवले, त्याच्या खालचं तुम्ही कॉन्क्रीट खाऊन टाकू राहिले, त्याचे ते वाकडे तिकडे झाले, घुशी झाले भाऊ काही काही लोकांच्या घरामध्ये. तुम्ही स्वतः पाहते त्या ब्लॉकवरून चाललं तर पाणी अंगावर उडतंय. म्हणजे असे निकृष्ट दर्जाचे हे काम आणि ती जी ठेकेदारी लॉबी, याच्यावर सगळ्यात पहिलं आम्ही निर्बंध घालणार. आणि सगळ्यात पहिलं म्हणजे आम्ही टक्केवारीतले लोक नाही, आम्ही वाईट लोक आहे. आम्ही सगळे काम प्रामाणिकपणे करणार, एवढंच आम्ही सांगतो.